नमस्कार मंडळी, स्वाती शांतीनाथ या कुकिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला मंडळी, आषाढ संपता संपता आषाढ तळूया. प्रमाण आपण एका कपाने घेतलेले आहे. तर ह्या ठिकाणी 1 कप गूळ घेतलेला आहे आपण आणि 1च कप पाणी घ्यायचं आहे आणि ते छान विरघळून घ्यायचं आहे आपल्याला. गुळाचं एकदम व्यवस्थित पाणी झालं पाहिजे आणि हे गुळाचं पाणी आपल्याला एकदम थंडगार करून घ्यायचं आहे, कारण जर का गरम पाण्यामध्ये आपण पीठ भिजवलं तर ते कडक होण्याची शक्यता असते, म्हणून हे पाणी आपल्याला एकदम थंड करून घ्यायचं आहे. तर एक 15 ते 20 मिनिट आपण हे पाणी साईडला ठेवून देऊया, तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूया. तर एका वाडग्यामध्ये आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर ह्या ठिकाणी आपण 2.5 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. फक्त तुम्ही यामध्ये आपण थोडीशी सुंठ पावडर घालून घेणार आहोत, तसेच वेलची पावडरसुद्धा थोडीशी घालून घ्यायची आहे, पण सुंठ पावडरमध्ये खूप छान स्वाद येतो त्याला. थोडेसे पांढरे तीळ आपण ह्यामध्ये घातले. तसंच कुठल्याही गोड पदार्थामध्ये थोडंसं मीठ घातलं पाहिजे. ज्या पद्धतीने आपण तिखट पदार्थामध्ये थोडीशी साखर घालतो चवीला, तसंच गोड पदार्थांमध्येही थोडंसं मीठ घातलं पाहिजे. तर आता ह्या गव्हाच्या पिठामध्ये आपण 0.75 कप बेसन घेतलेलं आहे आणि 1/4 कप रवा घेतलेला आहे. आता हे सगळं खूप छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि जे गुळाचं पाणी आपण तयार करून घेतलं होतं ते पाणी ह्यामध्ये घालून खूप छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. बघू शकता तुम्ही, पाणी खूप छान गार करून घ्यायचं आहे आपल्याला आणि नंतरच हे पाणी घालायचं आहे. अशा पद्धतीने हळूहळू हळू मिक्स करायचं आहे. ह्याच्या गुठळ्या होता कामा नये म्हणून हे एका हाताने हलवत राहायचं आहे आणि एका हाताने पाणी ओतून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता हे पीठ आपल्याला आपण आता हाताने भिजवून घेणार आहोत हे पीठ. तर हे पीठ घट्ट भिजवायचं आहे आपल्याला. हे प्रमाण जे दिलेलं आहे ते प्रमाण तुम्ही घेतल्यानंतर ते पीठ ऑलरेडी घट्टच मळलं जाणार आहे. एकदम परफेक्ट प्रमाण आहे हे. या मेजरमेंटने आणि ह्या पद्धतीने जर तुम्ही हा पदार्थ केला तर नक्कीच तुमचा पदार्थ फसणार नाही आहे. तर आता थोडं अर्धवट आपण पीठ मळून घेतलेलं आहे आणि ह्यामध्ये आपण थोडं गरम केलेलं तूप टाकणार आहोत. तर 2 पळी आपण ह्यामध्ये तूप टाकलेलं आहे. तूप मी मुद्दामच नंतर टाकलेलं आहे, म्हणजे आपल्याला पीठ भिजवताना चिकटपणा हाताला लागत नाही आणि पीठ व्यवस्थित भिजलं जातं. बघू शकता तुम्ही किती छान घट्ट आपलं पीठ मळलं गेलेलं आहे. तर आता हे पीठ 5 ते 7 मिनटं आपल्याला खूप छान मळून घ्यायचं आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकनवरही क्लिक करा, म्हणजे माझ्या रेसिपी जास्तीत जास्त तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आता हे भिजवलेले पीठ आपण एक 5 ते 10 मिनटं झाकून ठेवणार आहे. जास्त वेळ ठेवायचं नाही, नंतर गुळाला पाणी सुटू शकतं, त्यामुळे फक्त 5 ते 10 मिनटं पीठ मुरेपर्यंत ठेवायचं आहे. आणि अशा पद्धतीने गोळा घेऊन अशा पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. हे पीठ घट्ट मळलेलं असल्यामुळे ह्याला काही तेल किंवा पीठ वगैरे लावायची काही गरज नसते. त्यामुळे तुम्ही डायरेक्ट पोळपाटावर घेऊन डायरेक्ट हे पीठ लाटू शकता. तर बघू शकता हे फुटत पण नाही आहे, म्हणजे आपलं पीठ किती छान मळलं गेलेलं आहे बघा. तर अशा पद्धतीने छानपैकी आपल्याला हे थोडं जाडसरच अशा पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. पीठ भिजवताना आपण त्यामध्ये पांढरे तीळ टाकलेले आहेत, त्यामुळे वेगळे काही लावायची गरज नाही. पण जर तुम्हाला डेकोरेशनसाठी हवे असतील तर तुम्ही लाटताना थोडेसे अर्धवट लाटून झाल्यानंतर त्यावर तीळ टाकून ते परत लाटू शकता, म्हणजे वरच्या साईडला तीळ असे दिसतील तुम्हाला. ते तुमच्या आवडीवर डिपेंड आहे. तर अशा पद्धतीने आपण ही छानपैकी चपाती लाटून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही, अजिबात फुटलेली नाही आहे. आता आपण पिझ्झा कटरच्या साहाय्याने हे शंकरपाळ्याच्या आकाराचं कट करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने छान कट करून घ्यायचे, एकसारखे आकार आले पाहिजे. ही प्रोसेस करण्याआधी आपण एक साईडला तेल तापत ठेवलं होतं, तर हे लाटून होईपर्यंत आपलं छानपैकी तेल तापून झालेलं आहे. तर ह्यामध्ये आपण कट केलेल्या कापण्या तेलामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता एवढी जाडसर असायला हवी. आता ह्या तेलामध्ये टाकून घेणार आहोत आपण. तेल चांगलं कडकडीत तापलेलं असलं पाहिजे, नाहीतर आपला पदार्थ फसू शकतो, कारण ह्याच्यामध्ये आपण गूळ वापरलेला आहे. तर अशा पद्धतीने बघू शकता तेल खूप छान तापलेलं आहे. तर एका वेळी तेलात मावतील एवढेच टाका, भरपूर पण गर्दी करू नका, नाहीतर ते व्यवस्थित तळले जाणार नाही. थोडेसे कमीच टाका आणि असे उलट पुलट करून आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. एकसारखे ह्याला उलट पुलट करत राहायचं आहे, नाही तर एका साईडने तळले जातील आणि एका साईडने कच्चे राहतील. त्यामुळे व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत हे आपल्याला. तर तुम्ही बघू शकता, आणि खूप लालसर करायचे नाही आहे, थोडासा गुलाबीसरच रंग त्याचा आला पाहिजे, एवढेच ते आपल्याला तळायचे आहेत. नाही तर जास्त जर तुम्ही तळले तर ते कडक होण्याची शक्यता असते. बघू शकता तुम्ही आपल्या कापण्या तयार झालेल्या आहेत. आता ह्या आपण एका चाळणीमध्ये काढून घेतलेल्या आहेत. तर आपण एक सगळ्यात पहिली जी कापणी टाकली होती ती थोडीशी बघू शकता तुम्ही करपलेली होती, वरचेवर एक होती कापणी ती, तर तेवढं लाल आपल्याला करायचं नाही आहे म्हणून मी ती मुद्दाम दाखवलेली आहे. तर ज्या बाकीच्या खालच्या कापण्या आहेत त्याच कलरवर आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहेत. तर दुसरी पण आपण बॅच टाकून घेतलेली आहे. तर बघू शकता कसं छान तळून घ्यायचं आहे हे आपल्याला. आषाढ महिन्यात जेव्हा लेक माहेरी येते तेव्हा तिच्यासोबत हा खाऊ दिला जातो, त्यालाच आपण गुळाच्या कापण्या असं म्हणतो. म्हणून असं म्हटलं जातं की आषाढ तळूया. तर ही पहिल्यापासून चालत आलेली रीत आहे, पद्धत आहे, म्हणून आषाढ महिन्यात ह्या कापण्या केल्या जातात.
आता ह्या सगळ्या रूढी परंपरा आणि पद्धती झाल्या, पण खरं सायंटिफिक कारण असं असतं की आपण जेव्हा पावसाळ्यामध्ये बाहेरची थंड हवा असते आणि बॉडी आपली थंड पडते, त्यामुळे आपल्याला ऊर्जा निर्माण करण्याची गरज असते बॉडीमध्ये, म्हणून खरं तर हा गुळाचा वापर करून ह्या कापण्या केल्या जातात. हे खरं सायंटिफिक कारण आहे. तर तुम्ही बघू शकता अशा रंगावर आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही पण अशा पद्धतीने कापण्या करून घ्या आणि छानपैकी तळून घ्या आणि तुमच्या कापण्या कशा झाल्या हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझी रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. एक दोन कापण्या आपण ह्या ठिकाणी तोडून बघितलेल्या आहेत, तर बघू शकता तुम्ही किती छान खुसखुशीत झालेल्या आहेत आपल्या कापण्या.